प्रसूतीसाठी माहेरी आलेल्या महिलेचा मृत्यू झाल्याची धक्कादायक घटना आंबेगाव तालुक्यातील लांडेवाडी येथील प्राथमिक आरोग्य रुग्णालयात घडली आहे. महिलेच्या प्रसूती दरम्यान रक्तस्राव झाल्याने तिचा मृत्यू झाल्याची धक्कादायक घटना घडली आहे. ही महिला आपल्या माहेरी प्रसूतीसाठी आली होती. लांडेवाडी, तालुका आंबेगाव येथील प्राथमिक आरोग्य केंद्र रुग्णालयात प्रसूतीसाठी दाखल झालेल्या महिलेचे प्रसूतीनंतर काही वेळाने तिला त्रास होऊ लागला. उलटे होऊन रक्तस्राव झाल्याने तिचा मृत्यू झाल्याची घटना दिनांक 9 जुलै 2023 रोजी घडली आहे. प्रसूती झालेल्या महिलेची तब्येत खालावलेली असताना त्यावेळी रुग्णालयात उपचारासाठी डॉक्टर उपलब्ध नसल्याने महिलेचा मृत्यू झाल्याचा आरोप तिच्या वडिलांनी केलाय. या सर्व प्रकरणाची चौकशी करून दोषींवर कारवाई करावी अशी मागणी महिलेच्या कुटुंबाने केली आहे. तर या संदर्भात मंचर पोलीस ठाण्यात तक्रारी अर्ज दाखल करण्यात आला असून तक्रारदार आणि डॉक्टरांचे काय आरोप प्रत्यारोप आहेत हे जाणून घेतलंय आमचे विभागीय संपादक सदानंद शेवाळे यांनी. पाहुयात.
वंदना शिवाजी लवांडे आहे. तर माझी मुलगी लांडेवाडीत मी राहते. माझी मुलगी 1.5 महिन्यापासून मी डिलिव्हरीसाठी घेऊन आले होते तिला. तर इथं उपचार चालू होते तिला दवाखान्यामध्ये, हॉस्पिटलमध्ये सरकारी. तर 8 तारखेला तिच्या पोटात दुखायला लागलं. तर मी 8 तारखेला तिला 10 वाजता हॉस्पिटलमध्ये घेऊन गेले. तर तिथं सिस्टर डॉक्टर होते, त्यांनी तपासलं आणि ते पहिले म्हणजे 2 वाजता डिलिव्हरी होईल. तर मी घरी निघून आले, तिला तिथं ठेवलं, घरी निघून आले. म्हणलं तू थांब तिथं, मी घरी जाते, जेवण बनवते आपल्याला आणि घेऊन येते. तिला थांबवलं तर त्यांनी परत तिला घरी पाठवून दिलं. म्हणले टाईम लागेल तुला, तू घरी जाऊन आराम कर. ती घरी आले. मग 8 तारखेच्या रात्री रात्रभर तिच्या पोटात दुखत होतं. सकाळी उठल्याच्या नंतर आम्ही 8:30 वाजता परत हॉस्पिटलमध्ये तिला घेऊन गेलो. तर तिथं सिस्टर होत्या घुले, तर त्यांनी चेक केलं. ते बोलले का 3 वाजता डिलिव्हरी होईल हिची, तर तुम्ही घरी घेऊन जा. तर दुपारी 2 वाजता तिला ॲडमिट केले. तर तिथं आशा वर्कर आणि सिस्टर या दोघीच होत्या आणि मी एक तिसरी. आणि मग ॲडमिट केल्यावर ते बोलले का औषधं घेऊन या बाहेरून. तर इंजेक्शन औषधं आणायला सांगितली, ती बाहेरून घेऊन आलो. आणि मग यांना बाहेर काढून म्हणजे बाहेर बसवलं. आम्ही तिघीच होतो, आशा वर्कर, सिस्टर आणि मी आणि माझी मुलगी, आम्ही चौघच होतो. बाकी दुसरं कुणी नव्हतं, ना डॉक्टर ना कुणी. तर 3 वाजता तिची डिलिव्हरी झाली, नॉर्मल झाली.
तर डिलिव्हरी झाल्याच्या नंतर तिला दुसऱ्या कोटवरती आणलं बाहेर. बाहेर आणल्याच्या नंतर तिला थंडी वाजून आली. एक सफाई कामगार आहे मुलगा आणि सिस्टर, ते म्हणले तेवढा रूम साफ करून घ्या, डिलिव्हरी झालीचा. तर मग मी तिकडे गेले तो रूम साफ करायला. तिकडून आल्याच्या नंतर बघते तर मुलीजवळ कोण सिस्टर नाही, ना आशा वर्कर नाही, कोणच नाही. मग तिने खाली उलटी केली, ती उलटी पुसून काढली तर तिथं कोण नव्हतं. मग मी परत घरी गेले, म्हणलं आता हिला निदान चहा बिस्किट तरी खायला द्यावा. घरी जाऊन चहा बिस्किट घेऊन आले. ते बिस्किट चहा काहीच घेतलं नाही तिने. मग तिला परत उलटी यायला लागली. मग तिला मी उठून बसवलं. उठलं तर तिची पूर्ण गावन आणि चादर पूर्ण रक्ताने भिजलेली होती. तिला उठून बसवलं, परत झोपवलं. म्हणलं आता इथं बघावं जाऊन कोण आहे का. तर मी बघायला गेले तर नाही, ती सिस्टर पण नाही, आशा वर्कर नाही, कोणच नाही. तिथं एक मुलगी होती सफाई कामगार, ती पण एका कोपऱ्यात बसली होती, ती पण दिसत नव्हती. तर यांनी माझा आवाज ऐकून हे आतमध्ये आले. आतमध्ये आल्याच्या नंतर आम्ही शोधायला लागले तर यांना दिसली, म्हणले हाय तो तिथं कोणतरी कोपऱ्यात बसले. मग तिला आवाज दिला आम्ही, म्हणलं इथं कोणच नाही, कोण आहे का नाही इथं. म्हणलं पेशंट आमचं फार उलटी होत्या, तिची पूर्ण चादर भिजली, कोणच. मग तिने फोन काढला आणि फोन सिस्टरला केला वाटतं. मग त्याच्यानंतर सिस्टर आली. सिस्टर तिथं आल्याच्या नंतर मी घरी गेले कपडे आणायसाठी. सिस्टर आल्याच्या नंतर तिला गोळ्या दिल्या उलटीच्या वाटतं. मी कपडे आणायला गेले आणि मग सिस्टर म्हणल्या, मी कपडे घेऊन आल्याच्या नंतर म्हणले आवरा चला, आपल्याला हिला मंचरला न्यायची, आपण हिची कपडे बदलू आणि मंचरला घेऊ. कपडे बदलली, मग मंचरला न्यायसाठी ॲम्ब्युलन्स काढली त्यांनी. तर ॲम्ब्युलन्स काढल्याच्या नंतर मी आणि हे आम्ही दोघं आणि झालेलं बाळ, आम्ही चौघच जण ॲम्ब्युलन्समध्ये पेशंट. बाकी दुसरं ॲम्ब्युलन्स संघ कोणी नाही, सिस्टर नाही, डॉक्टर कोणच नाही आलं. आणि डॉक्टर होत्या तर त्या म्हणतात मी 4 वाजता आले होते. मंचरला घेऊन गेलो. तिथं ते ॲम्ब्युलन्समध्ये आहे ना, तिथं डोळे पांढरे करायला लागले होते, हातपाय वाकडे करायला लागले होते ॲम्ब्युलन्समध्ये. तर तिथं कुणी बघायला नव्हतं ॲम्ब्युलन्समध्ये, आम्ही दोघंच फक्त. तर मंचरला नेल्याच्या नंतर त्या डॉक्टरांनी तिला आतमध्ये घेतले. आतमध्ये घेतल्याच्या नंतर आम्हाला त्यांनी सांगितलं का तुम्ही बाहेर थांबा. बाहेर थांबा म्हणल्यावर ते आम्हाला काही काय करून काय नाही, कोणाला फोन करू, आम्ही दोघंच असल्यामुळं काही आम्हाला समजतच नव्हतं. मग त्याच्यानंतर आम्हाला 8:30-9च्या दरम्यान सांगितलं का तुमची मुलगी ऑफ झाली.
त्यांना सांगितलं झाल्याच्यानंतर मग आमची सगळे माणसं जमा झाली सकाळी. तिचे हे झाले. नंतर आम्ही कोल्हापूरला घेऊन गेलो तिला. तर विधी करून आल्याच्या नंतर दुसऱ्या दिवशी आम्ही हॉस्पिटलमध्ये गेलो, कारण आमची कपडे राहिलेली ते आम्ही घेण्यासाठी गेलो होतो. पण माझे नातेवाईक आणि आम्ही दोघंजण, तर ते आम्हाला म्हणायला लागले, आम्ही काही माणसं मारतो का? सिस्टर नेहमी डिलिव्हरी करतात, आम्ही काही माणसं मारतो का? ते आम्हाला ते बोलायला लागले जाधव डॉक्टर, परत ती कोण रे? पूजा डॉक्टर, ती ती आम्हाला उत्तरं द्यायला लागले. आम्ही आणि म्हणते मी आले होतो, 4 वाजता आले होते म्हणते मी. ती डॉक्टर म्हणती कमी 5 मिनटं आले आणि लगेच गेले म्हणते. पेशंट झोपलं होतं तिथं. ते 5 मिनटात लगेच येऊन जाऊ शकतो का डॉक्टर? पेशंट झोपलेलं बघता नाही येत त्यांना. हां, तर आले होते. तर आम्ही कॅमेरे चेक केले पंचायतीमधले, तर तिथं कुठे डॉक्टर आलेले दिसते नाहीत. म्हणजे ते खोटं बोलतात. तर आम्ही म्हणलं आमची कपडे द्या म्हणून, तर म्हणले नाही, आम्ही शिपाई आहे, त्या कपडे त्यांनी ठेवल्यात, कुठे ठेवल्यात आम्हाला माहीत नाही, तो आल्यावरती देणार तुमचे कपडे, आम्ही उद्या देणार. आणि असे बोलतात आणि इकडं सरपंचांना सांगतात का आम्ही त्यांची कपडे जाळून टाकली. आमची घरची कपडे होती आणि ती कपडे आमचा पुरावा होता, पूर्ण रक्ताने भिजलेली कपडे होती, यांनी जाळून टाकली सरपंचांना सांगतात. आणि आम्ही त्या दिवशी बाहेर आलो तर एका कचरकुंडीमध्ये आमची कपडे जळत होते. आम्ही स्वतः डोळ्यांनी बघितली. पण एवढंच का ती जळून गेली होती म्हणून आम्हाला ती दिसत नव्हती, पण ती कपड्यांचाच वास येत होता. एवढ्यापर्यंत यांनी केले. आज आमची मुलगी गेली, उद्या दुसऱ्या कोणाची मुलगी घालवतील नाही, दुसऱ्या एखाद्या मुलांची आई हे करतील. आमच्या पोटाला खड्डा पडला, यांना काय नाही. त्या दिवशी आम्ही हॉस्पिटलमध्ये गेलो तर ते आमच्याकडं बघून ते सिस्टर आणि ते लोक हसत होते आमच्याकडं बघून. म्हणजे यांना त्याचा काहीच पश्चाताप झालेला नाही. एखादी व्यक्ती जरी मरून गेले तर त्यांना काही फरक पडत नाही. त्या ग्रामपंचायत झालं, साहेब झालं, यांनी काहीतरी आम्हाला न्याय दिला पाहिजे. आज ती दोन मुलं आहेत, त्यांच्यासाठी आम्ही काय करणार, त्यांना काय सांगणार? त्यांनी जर विचारलं का आमची आई कुठं आहे, त्यांना काय सांगू, काय सांगणार? त्या मुलीला कळते, 3 वर्षाची मुलगी आहे तिची पहिली, ना आता झालेलं बाळ आहे, त्यांना काय सांगणार आम्ही?
माझी मुलगी अश्विनी बाळू केसरकर हिला 8 तारखेला पोटात दुखायला लागलं, तिच्या आईने दवाखान्यामध्ये नेले. त्यानंतर मग तपासणी करून तिला परत घरी पाठवण्यात आले. आणि मग रात्रीची 8 तारखेला रात्रभर तिच्या वेदना चालू होत्या. सकाळी 9 तारखेला मग ती जास्त वेदना चालू व्हायला लागल्या. आम्ही तिन्ही पण आहे ना माणसं दोघं म्हणजे तिच्या सारखं विचारायचं, काही त्रास होत असला तर मला सांग, मी कोणाला तरी बोलवतो, गाडी बोलवतो. पण ती म्हणली पप्पा आपण सकाळचं जाऊ. मग तिला सकाळीच मी उठल्यावरती तिच्या आईला म्हणलं दवाखान्यात तिला घेऊन जा. मग तिथे दवाखान्यात गेल्याच्या नंतर मग सिस्टर बोलले मॅडम तिथे गेल्या आणि त्यांची तपासणी केली. तर ते म्हणले डिलिव्हरी 2, 2:30, 3च्या दरम्यानमध्ये होईल आणि असं सांगून मग त्यांनी परत आले. आणि मग 2 वाजता परत डिलिव्हरी म्हणजे ॲडमिट दवाखान्यामध्ये केल्याच्या नंतर मी आणि माझी मुलगी चालत दवाखान्यापर्यंत गेलेलो आहे. आणि तिथे गेल्याच्या नंतर सिस्टरने मला यांना दवा गोळ्यांच्या इंजेक्शनाची चिठ्ठी दिली, म्हणले एवढं घेऊन या. आणि घेऊन आल्याच्या नंतर त्यांच्या ताब्यात दिल्या. तर तिथं आशा वर्कर, सिस्टर आणि माझे मिसेस आणि पेशंट एवढेच होते. मी त्यांच्या हातात त्या इंजेक्शन दिल्याच्या नंतर मला म्हणले आता बाबा तुमची काही काय म्हणजे गरज नाही, तर तुम्ही बाहेर बसा. माझी ती 3 वर्षाची मुलगी होती, तिला घेऊन मी दवाखान्याच्या बाहेर बसलो. आणि 3 वाजता तिची डिलिव्हरी झाल्यावर तिला तुम्ही आतमध्ये आता तुमची मुलगी डिलिव्हरी झाली, तिला मुलगा झालेला आहे. मग आतमध्ये गेल्याच्या नंतर सगळं बघितलं तर मग मंडळीला बोललं की बाळ कुठे आहे, तर तिने मला कॉटवरती तिथं जनरल रूममध्ये नेऊन ठेवलं. तर तिला तो रूम साफ करायला सांगितला, डिलिव्हरी वार्ड. आणि तो साफ करून आला त्यानंतर मी बाळाजवळच होतो, पेशंटजवळ. तिथं असताना कुठलाही डॉक्टर किंवा नर्स आलेले नाही. आणि नंतर मग मी मंडळी तिकडून रूम साफ करून आल्याच्या नंतर पेशंटपाशी तिचे कपडे म्हणजे तिला दिसलं की माझ्या मुलीच्या अंगावरती ब्लड जास्त व्हायला लागले, चादर भिजली, गाऊन भिजली. मला ती लागली ओरडायला, म्हणलं काय झालं? तर मग मी ते रूममध्ये बघितलं तर ती एक सिस्टर बसली होती, कामगार बसली होती मोबाईल घेऊन. मग तिला मंडळीला बोललं की तिला घेऊन ये आणि तिला सांग, आणि मी तिथंच होतो. मग तिला सांगितल्याच्या नंतर मग तिथूनच लगेच कोणाला फोन केला. मग नंतर आहे ना डिलिव्हरी 3 वाजता झाली आणि सिस्टर जवळजवळ ती 6, 6:15च्या दरम्यानमध्ये तिथं आल्या. आल्या आल्या त्यांनी लगेच घाई गडबडीने म्हणले का दिलं पेशंट आहे ना मंचरला हलवलं पाहिजे. ॲम्ब्युलन्समध्ये ना कोणी आमच्या संग डॉक्टर ना कोणी, त्यांनी कुठली चिठ्ठी तयार केली आणि आमच्या माझ्याजवळ दिली, खिशात ठेवली आणि मंडळी पेशंट आम्ही ॲम्ब्युलन्समध्ये आहे ना 6 वाजून 50 मिनिटांनी इथून हलली गाडी ॲम्ब्युलन्स. 7 वाजता तिथं गेलो आणि आतमध्ये स्ट्रेचरवरती बॉडी म्हणजे पेशंट नेलं आणि नंतर आतमध्ये गेल्याच्या नंतर मग आम्हाला बाहेरच थांबवलं. डॉक्टरांनी म्हणले का आतमध्ये तुम्ही काही येऊ नका, आम्ही चालू करतो. तिथं जोपर्यंत जास तोपर्यंत आमची पोरगी आमच्या हात अशी आवळून धरायची. मी स्वतः तिला बोलायचं, घाबरू नको, आम्ही आहे, आम्ही आहे, असं करीत होतो. आणि ज्यावेळेला ती आतमध्ये गेली त्या टायमाला पूर्ण पांढरी फेक पडलेली होती. डॉक्टरांनी सांगितलं की ही पेशंट आहे ना, आम्हाला कमीत कमी 4 वाजेपर्यंत जरी आला असतं तर आम्ही पोरगी म्हणजे पेशंट दगावू दिलं नसतं. आम्ही आतमध्ये बाहेर बसल्यामुळं सारखे सारखे 5-5 मिनटाला यायचे होते. आमचे प्रयत्न चालू आहेत, तुम्ही घाबरू नका, आता आमचे प्रयत्न चालू आहेत, घाबरू नका. लास्ट स्टेपला त्यांनी बाहेर आले आणि म्हणले आमचे प्रयत्न चालू असताना तुमची मुलगीनी ऑफ झाली. एवढं बोलल्याच्या नंतर आम्ही दोघांनावर बायको दुसरं कोणीच नव्हतं तिथं हॉस्पिटलमध्ये मनसरच्या या ठिकाणी.
नमस्कार, मी डॉक्टर जाधव, PHC लांडेवाडी इथं कार्यरत आहे. पेशंट जवळपास 9 तारखेला सकाळी 8 वाजता एकदा चेकिंगला आलं होतं.
काय नाव होतं पेशंटचं?
केसरकर म्हणून ताई होत्या.
संपूर्ण नाव काय त्यांचं?
अश्विनी बाळू केसरकर म्हणून त्यांचं संपूर्ण होतं.
बरं बरं. ते कशासाठी आले होते हॉस्पिटलला?
ते ॲक्च्युली इथं पेशंट ह्याच्या मागेच राहत होतं, PHCच्या मागेच राहत होतं. मग सिस्टरना त्यांनी कल्पना देऊन सकाळी एकदा चेक करायला सांगितलं होतं.
कसलं पेशंट होतं पण ते?
ANC होती.
बरं. मग पुढं काय घडलं?
मग त्यांची सकाळी एकदा तपासणी झाली. सकाळी तपासणी झाल्यावर लक्षात आलं की आता काही कळा तेवढ्या स्ट्रॉंग नाही येतात.
हं.
नंतर परत एकदा 2-4 घंट्यांनी जर कळा येत असेल किंवा त्रास होत असेल तर मग त्यांना बोलवता येईल असं सिस्टरनी सांगितलं.
बरं बरं. मग नंतर काय आलं?
सिस्टरांनी परत एकदा 1:45च्या आसपास चेक केलं आणि 3 वाजता डिलिव्हरी झाली.
हां हां हां.
साधारणपणे 3 वाजता डिलिव्हरी झाली.
नॉर्मल.
हो, नॉर्मल डिलिव्हरी झाली.
बरं.
पेशंटचे म्हणजे बाळ पण व्यवस्थित होतं, पेशंटची पण तब्येत व्यवस्थित होती.
हं, हं,
त्याच्यानंतर मग 6:30च्या आसपास मला कॉल आला की सर असं असं पेशंटचा रक्तस्राव होत आहे आणि त्यामुळे मग आपल्याला तो पुढे ट्रान्सफर करावा लागेल.
हं. तो रक्तस्राव कशामुळे होत असेल?
हे नॉर्मल पेशंटमध्ये, कुठल्याही डिलिव्हरीच्या पेशंटमध्ये PPH हे नॉर्मली रक्तस्राव होऊ शकतो.
हो हो.
त्याचे अनेक कारणं आहेत. त्याच्यामध्ये टोन असू शकतो, ट्रॉमा असू शकतो, भरपूर असे वेगवेगळे कारणं असू शकतात.
बरं.
त्याच्यामध्ये जे आम्ही वेगवेगळ्या प्रकारचे काही इन्फॉर्मेशन देऊ त्याच्यावर ते ठरवतील लोक की नेमकं त्या रक्तस्रावाचं कारण काय आणि ते पुढे जाऊन कसं थांबवता येईल.
हं. तुम्हाला फोन आला म्हणजे तुम्ही कुठं होते त्यावेळेस?
मी बाहेरगावी होतो.
बरं बरं. तुम्हाला फोन कोणी केला?
सिस्टरनी केला होता.
कुठल्या कुठल्या सिस्टरांनी?
जेव्हा पोलीस सिस्टरनी केला होता.
बरं. आणि मग हे कळाल्यानंतर मग तुम्ही पुढची ट्रीटमेंट काय केली त्यांच्यावर?
मी त्यांना ऑन फोन सगळी ट्रीटमेंट सांगितली लगेच.
हां.
त्यांनी ट्रीटमेंट दिली आणि पेशंट पुढे पाठवला आणि मग मी लगेच आमचे जे सेकंड मेडिकल ऑफिसर आहेत त्यांना पाठवून त्यांना एक 5 मिनिटात मनसरच्या ह्याला पाठवलं. म्हणजे त्या इकडे येण्यापेक्षा डायरेक्ट इथून पेशंट तिकडं आणि आमचे जे डॉक्टर होते ते तिथंच होते.
हो. हं.
त्याच्यानंतर ICU जवळपास 1.5 ते 2 घंटा आमचे डॉक्टर सोबतच होते पेशंटसोबत.
पण डिलेवरी झाल्यानंतर बऱ्यापैकी अशी लक्षणं पेशंटमध्ये असतात का?
हो, डिलिव्हरी झाल्यानंतर बऱ्यापैकी पेशंटमध्ये म्हणता नाही येणार, म्हणजे ते ऑन ते पेशंटवर आहे की त्यांना काही बॅड ऑब्स्टेट्रिक हिस्ट्री आहे का, त्यांना काही मागे याच्या अगोदर काही झालं होतं का.
हो. हां.
आता पेशंटनी म्हणजे असं सांगतायत सिस्टर की पेशंटनी त्यांची हिस्ट्रीबद्दल तेवढी माहिती दिली नव्हती की त्यांना पहिल्या वेळेस ब्लड लागलं होतं वगैरे.
Okay okay. ठीक आहे, ठीक.
त्याची जर कल्पना दिली असती कदाचित तर आपण अजून सतर्क राहू शकलो असतो आणि अजून आपण त्यांना लवकर पाठवू शकलो असतो.
मग तुम्ही डिलेवरीच्या आधी त्यांना लवकर का नाही पाठवलं? ज्यावेळेस डिलेवरी तुमच्याकडे आलं त्यावेळेस?
नाही, ते जेव्हा आता कसं आहे, कोणतंही सिम्पटम म्हणजे आता आता दुखायला लागलं डोकं तर आत्ताच आपण पाठवू शकतो.
ओके.
तर तसंच जेव्हा रक्तस्राव त्यांनी सांगितलं की रक्तस्राव होत आहे आणि ते त्यांनी पण नाही सांगितलं असं म्हणणं आहे सिस्टरांचं की ते सिस्टरांनी चेक करतो आम्ही रेग्युलर प्रोसिजरनुसार, ते चेक केलं असता आम्हाला रक्तस्राव दिसला आणि मग आम्ही तात्काळ पेशंट जे काही ट्रीटमेंट आहे, जे काही प्रोटोकॉलनुसार ट्रीटमेंट आहे ती ट्रीटमेंट देऊन आम्ही तात्काळ पेशंट मंचरला पाठवलं.
हां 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 हां. ओके. म्हणजे मग
आणि पेशंट स्वतः उठून ह्या स्ट्रेचरवरून त्या स्ट्रेचरवर बसलं, पेशंट बोलत होतं आणि तिथेही जवळपास 1.5 ते 2 घंटा पेशंट म्हणजे होते ते काही.
हां. पेशंट जे इकडून तुम्ही पाठवलं ते पेशंट साधारण किती वेळात मंचरला गेलं असेल?
साधारण 10 मिनटं, 10 मिनिट, हां, 10 मिनिटापेक्षा.
10 मिनटं. 10 मिनटामध्ये पुन्हा त्याच्यावरती ट्रीटमेंट तिथं चालू केली.
हो हो हो.
मग त्याचा पेशंट तिथं किती वेळ होतं?
1.5 ते 2 घंटा होता जवळपास पेशंट.
2 तास.
हां, त्यापेक्षाही जास्त असेल.
2 तास पेशंट असेल, त्याचे उपचार केले, उपचार केले.
हां, हो, उपचार चालू होते.
मग
ॲक्च्युली तिथं गेल्यावर पण असं झालं होतं की पेशंट चांगल्या कंडिशनमध्येच होतं अगोदर, तर त्यांचं म्हणणं होतं की रक्ताची गरज पडू शकते किंवा काय कशासाठी म्हणजे त्यांनी बेसिक हे नाही सांगितलं, कारण नाही सांगितलं की आम्हाला पुढं ट्रान्सफर का करायचं आहे, पण त्यांची तयारी होती की पुढं ट्रान्सफर करायची
हं, हं. कोणाची?
पुढच्या हॉस्पिटलची.
बरं बरं.
तर मग त्यांनी हेही सांगितलं होतं की पुढच्या हॉस्पिटलमध्ये ट्रान्सफर करावं लागेल. तर मग आम्ही तयारी केली होती की त्या हॉस्पिटल म्हणजे दुसरी ॲम्ब्युलन्स बोलवा, त्याच्यात वेळ जाईल म्हणून आम्ही आमच्याच ॲम्ब्युलन्सनी तिथून तो पेशंट पुढं नेणार होता.
हां. हं. बरं.
पण मग त्यानंतर थोडं पेशंट हे रिॲक्ट करत नव्हतं, त्यांचे जे ट्रीटमेंट चालू त्याला रिॲक्ट करत नसल्यामुळे मग त्यांनी तिथंच ठेवण्याचा विचार केला आणि मग एक 1.5 ते 2 घंट्यानंतर त्यांनी ते पेशंट डिक्लेअर केलं.
हो. 2 घंट्यानंतर पेशंट दगावलं.
हां,
मग साधारण रक्तस्राव जास्त प्रमाणात झाला म्हणून पेशंट दगावलं.
असं आता ते पोस्टमार्टम रिपोर्टमध्ये काय येते ते म्हणजे त्याच्यावरच सांगता येईल आपल्याला, त्याच्यावर कमेंट करता नाही येणार.
Okay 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 okay.
मी गीता दत्तात्रय भोर, लांडेवाडी PHCला LHV या पदावर NRHMमध्ये GNM म्हणून कार्यरत आहे. गेली 6 वर्ष मी लांडेवाडी PHCला करते. याच्या आधी मी 1958 सालापासून डिलिव्हरी वगैरे करते वेगवेगळ्या हॉस्पिटलमध्ये आणि लांडेवाडी PHCला 6 वर्षापासून आहे.
रविवारी सकाळी 9:07ला अश्विनी बाळू केसरकर हिचे वडील माझ्या घरी आले आणि मुलीची तब्येत दुखती, तिच्या पोटात दुखतंय, तू चेक करायला चल. तिच्या वडिलांना घेऊन आणि पेशंटला माझ्या घराच्या समोर पेशंट राहत होती, तिच्या घराजवळूनच मी खाली येत होते. मग आमच्याचबरोबर पेशंट आले हॉस्पिटलमध्ये. त्यावेळेला मी पेशंटला पहिलं तिच्या वडिलांना सांगितलं की तुम्ही मंचरला घेऊन जा, कारण तिची पहिली डिलिव्हरी कोल्हापूरला झाली होती. त्याच्यामुळे इथं आमच्याकडे तिचं जास्त काही न तपासण्या वगैरे नव्हत्या, म्हणून तुम्ही मंचरला घेऊन जा, मंचरला दाखवा. ते जर म्हणत असेल व्यवस्थित ते तुम्ही तिथं करू शकता तर मी इथं करते म्हणलं डिलिव्हरी. पण त्यांनी ते म्हणे नाही, चल खालीच बघायला चल पेशंट. मग मी खाली आली, पेशंट चेक केली. पेशंटचं त्यावेळेला एवढं काही दुखत नव्हतं, पेशंट व्यवस्थित होती, नॉर्मल. त्याच्यानंतर मी ह्या एरिया ज्या उपकेंद्राच्या अंडर आहे त्या श्रीमती आडवळे सिस्टरांना फोन केला की अशी अशी डिलिव्हरीची पेशंट आहे. आशा वर्करला, जी ह्या भागातल्या आशा वर्करला भाग्यश्री गाडवेला फोन केला की अशी अशी डिलिव्हरीची पेशंट आहे म्हणून. त्याच्यानंतर भाग्यश्री गाडवेनी दुपारी 1:45च्या दरम्यान पेशंट आणली घरून दवाखान्यात. मग दवाखान्यात मी पण लगेच आले त्यांच्याचबरोबर आणि त्यावेळेला पण त्यांची बॅक हिस्ट्री घेतली. तर त्याच्यात त्यांनी बॅक हिस्ट्रीमध्ये फक्त पेशंट 3 तासात पहिल्या डिलिव्हरीला नॉर्मल झाली होती, तिला काही प्रॉब्लेम झाला नाही, डिलिव्हरी व्यवस्थित झाली होती असं सांगितलं. मी त्यांना एवढंही म्हटलं परत की तुम्ही पेशंट, मी लागलं तर दवाखान्याची ॲम्ब्युलन्स देते, तुम्ही पेशंट पुढे घेऊन जा. तर ते म्हणे नाही नाही, आता एवढ्या वर्षापासून तू करते. आणि ते मला एक 98 सालापासून पण ते मला ओळखतात. तर ते म्हणले इथंच करायचे. मग इथं करायची तर मग पेशंट मी चेक केली, परत तिला बॅक हिस्ट्री विचारली तिची. तर त्यांनी जे पहिल्या डिलिव्हरीमध्ये कॉम्प्लिकेशन झाले होते, तिला ब्लड लागलं होतं, तिचा बीपी लो झाला होता, हे मला सांगितलेलंच नव्हतं. ज्या वेळेला मी दुसऱ्या दिवशी त्यांच्या घरी त्यांना भेटण्यासाठी गेले त्यावेळेला पेशंटच्या मावशीने आम्हाला ते सांगितलं की असं असं तिला पहिल्या वेळेला ब्लड लागलं होतं, तिचा बीपी लो झाला होता, तुमच्या पुढच्या हॉस्पिटलने तिला ब्लड का दिलं नाही. आणि पेशंट 3 वाजता व्यवस्थित नॉर्मल झाले. त्याच्यामध्ये जी ट्रीटमेंट करायची असती ती ट्रीटमेंट पूर्ण केली मी. पेशंट सेटल झाला. 1 तासाने 4 वाजता मी पेशंट कॉटवर घेतला. कॉटवर घेतल्यावर पण पाहिलं पेशंट व्यवस्थित होती. तिला तिच्या आईला चहा बिस्किट द्यायला सांगितलं. तोपर्यंत बेबीला मी मदर फीडला ब्रेस्ट फीड केलं. त्याच्यानंतर तिच्या आई चहा घेऊन आली तर पेशंटनी चहा आणि 2 बिस्किटं खाल्ली आमच्यासमोर.
त्याच्यानंतर 4:30च्या दरम्यान पण मी पेशंट परत पाहिली, कारण ती माझ्या जवळचीच होती म्हणून मी तिथंच जरा बोलत होते. तेव्हाही पेशंट व्यवस्थित होती. त्याच्यानंतर 5:15च्या दरम्यान ते डिलिव्हरीच्या फ्लुइडने उडालं होतं म्हणून म्हणजे कपडे चेंजिंगला मी घरी गेले आणि घरी गेल्यावर मला शिपायाचा फोन आला 6च्या दरम्यान की पेशंटला उलटी झाली. तर मग लगेच मी पळत खाली आले. खाली आल्यावर तिला उलटी झाली, पण ती चहाची, कारण त्यांनी 5:45ला परत तिला ब्लॅक टी दिलता, त्याच्यामुळे तिला उलटी झाली. मग उलटीचं तिला इंजेक्शन वगैरे दिलं, गोळी दिली आणि तिच्या आईला म्हटलं पॅड चेंज केलं का तिचं, तर तिची आई बोलली की नाही केलं. तर म्हणलं मी आहे, मग पॅड चेंज करून घेऊ म्हणून तिचं पांघरून वरती केलं, तर त्यात मला ब्लिडिंग आणि तिची लघवी झालेली दिसली. तर ते त्याच्यावर मग आमच्या शिपायाला घेऊन मी लगेच तिचं पॅड चेंज केलं, सरांना कॉल लावला आणि त्यांनी जी जी ट्रीटमेंट सांगितली ती ती मी पूर्ण केली आणि पेशंट रेफर केला. डिलिव्हरी झाल्या झाल्या पण मी आमच्या इन्चार्ज सरांना कॉल केला होता आणि आता ह्या कंडिशनला पण सरांना कॉल केला होता. सरांनी आमच्या सेकंड MO लगेच त्वरित तिथं पाठवल्या पुढच्या हॉस्पिटलला. तिथं आमच्या MO गेले, पोचल्या होत्या पेशंटबरोबरच.
म्हणजे नैसर्गिकरित्या डिलिव्हरी तुमच्याकडं ओके झाली होती.
ओके झाली होती, काही प्रॉब्लेम नव्हता.
त्याच्यानंतर त्यांनी काय त्रास झाला होता पहिल्या डिलिव्हरीला ते तुम्हाला सांगितलं नाही आणि म्हणून तुम्ही निष्काळजी राहिले, ब्लड वगैरे आणून ठेवलं नाही.
मग इथं आम्ही केलीच नसती, पुढे रेफर करून ठेवली असते आधीच.
हो हो ओके. आणि त्यामुळं मग तुम्ही पेशंट पुढं पाठवलं आणि पुढं पाठवल्यानंतर साधारण 1.5-2 तास पेशंट मंचरच्या उपजिल्हा रुग्णालयात होतं.
हां, होतं, हां होतं.
बरं.
आमच्या सेकंड MO तिथं उपस्थित होत्या स्वतः.
हां.